काय तुम्ही अजूनही पालकत्वाची वाट पाहताय? 95,000पेक्षा अधिकच्या कुटुंबाचे आयुष्य आनंदाने भरले आहे. आजच कॉल करा आणि मिळवा फर्टिलिटी ट्रीटमेंटवर सूट आणि सर्वांना द्या आनंदाची बातमी.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सातपूर भीम जन्मोत्सव समिती 2024 सातपूर शहराच्या वतीने कार्यकारिणी जाहीर करण्यात आली असून येणाऱ्या 14 एप्रिल रोजी भीम जन्मोत्सव सोहळ्या समितीच्या वतीने धूमधडाक्यात साजरी होणार आहे. सातपूर भीम जन्मोत्सव समितीच्या वतीने यंदाच्या वर्षी विविध कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलं आहे व भीमभूमी कार्यालय उद्घाटन सोहळ्याचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यकारिणी प्रसंगी नाशिक पश्चिमचे आमदार सीमा हिरे, डॉक्टर DL Karad, Salim Shaikh, Bala Nigal, Arun Kale, Geeta Jadhav आदी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आजचा दिवस होळी पौर्णिमा आहे आणि या दिवशी आपण आज इथे या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. दरवर्षी सर्वजण आपण खूप उत्साहाने या कार्यक्रमाचं आयोजन करत असतो आणि सर्व सातपूरकरच नाही तर संपूर्ण नाशिककर इथे या कार्यक्रमाला येत असतात. खूप मोठ्या प्रमाणात गर्दी इथल्या आयोजन केलेल्या कार्यक्रमांना सर्वजण करतात. खरं तर 2 वर्षापूर्वी आपण महानाट्य असेल, त्याचबरोबर गाण्याचा कार्यक्रम असेल, अशा विविध छान अशा कार्यक्रमांचं आयोजन केलं. निसर्गापुढे कोणाचंच काही चालत नाही असं आपण नेहमी म्हणतो आणि त्याचा अनुभव आपल्याला तेव्हा आला, कारण प्रचंड असा त्यावेळेला वारा, महानाट्य प्रयोग आणि गाण्याचा कार्यक्रम त्यावेळेला कमी प्रमाणात आपल्याकडे उपस्थिती आली होती. खरं तर यावेळेस आपण जागा बदललेली आहे आणि मला खरंच ऐकून खूप आनंद झाला, कारण आपण सर्वजण इथे येतच असतो, प्रत्येकजण इथे अभिवादन करण्यासाठी उपस्थित राहतात.
हे विचार अजूनही आपल्याला खूप जास्त लोकांपर्यंत, महिलांपर्यंत, मुलींपर्यंत, सर्व समाज घटकापर्यंत घेऊन जाणं आवश्यक आहे. आणि त्या दृष्टीनं एक भरीव काम या महोत्सवाच्या माध्यमातून होत आहे. खूप लांब आपल्याला जायचं आहे. अजूनही आपल्याकडून एक जे पाप झालेलं आहे ते पूर्ण दुरुस्त झालेलं नाहीये. ते पाप म्हणजे आपण या महापुरुषांना जातीमध्ये कोंडलेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून त्या जातीतनं बाहेर काढण्याचा प्रयत्न आपले सगळे कार्यकर्ते आणि सहकारी करतात आहे. आणि खूप आनंदाची आणि ही उत्साहाची बाब आहे की सर्व जाती धर्माचे लोक ह्या चार महापुरुषांनी ज्यांनी सगळ्यांनी आपलं जीवन बदललं, आपल्याला माणूस म्हणून मान्यता दिली आणि गुलामगिरीतनं बाहेर काढलं, त्या चार महापुरुषांना त्यांच्या त्यांच्या जातीतनं बाहेर काढतात आणि सर्व जातीचं करतात आहे. ही खूप महत्वाची गोष्ट घडली आहे. आम्ही सर्वजण आपल्या समोर बरोबर आहोत. हा जो उपक्रम आहे अधिक चांगल्या पद्धतीनं दरवर्षी जास्तीत जास्त प्रभावीपणे होता यावा यासाठी जे काही योगदान आपण सर्वांनी करायचंय ते आम्ही सर्वजण करणार आहोत.
आपली सातपूर शहरामध्ये एक वेगळी ओळख निर्माण केली, त्या भीमोत्सवाचे अध्यक्ष गोल्डमॅन जीवानंद आप्पा काळे, उपाध्यक्ष आपल्या गीताताई जाधव, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी. खरं तर मी आणि दादा, मला वाटतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती 62 वर्षापासून या ठिकाणी साजरी होते आणि या 62 वर्षामध्ये डॉक्टर कराड आणि मी ताई 40 वर्षाचा साक्षीदार आहे.
तिथे व्यक्त केले, खूप चांगल्या पद्धतीने केले. आणि मी एवढंच एक संदेश देऊ इच्छिते येणाऱ्या पिढीला, जे इथे बालगोपाल आहे त्यांना, की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक वाक्य सांगितलं होतं की पायात चप्पल नसली तरी चालेल, पण शिक्षण हे खूप महत्त्वाचं आहे. आणि मी त्या सर्व मुलांना सांगू इच्छिते की शिक्षण घ्या आणि बाबासाहेबांनी जे आपल्यासाठी संविधान केलेलं आहे त्याचा पुरेपूर फायदा घ्या आणि खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही कार्यक्रमाला सहभागी व्हा. सातपूरकर वासियांना देखील मी सांगू इच्छिते की सर्व महिलांनी, मुलांनी, सर्वांनी या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. जय महाराष्ट्र.
आर्टिस्ट इतकं चांगलं कलाकृती त्यांची आपल्याला बघायला मिळणार आहे. त्याचं तुम्ही सगळे देणगीदार आहात, तुमचंच खरं आभार मानले पाहिजे की त्यांनी जी आपली कला आहे ती दाखवणार आहे, त्यांचं देखील आभार. आणि बाबासाहेब तुम्ही म्हटल्याप्रमाणे बाबासाहेब जसं दादांनी सांगितलं की या एका पुण्या जाती धर्मात बांधून ठेवलेले त्यांना मुक्त केलं पाहिजे. बाबासाहेब हे सर्व धर्मियांचे, बाबासाहेब सर्व जाती धर्माचे, बाबासाहेब दलितांपेक्षाही अगोदर बाबासाहेब सगळ्या ओबीसीचा सगळ्यांचा विचार करणारे बाबासाहेब आहे. आणि हे बाबासाहेबाचं काम या सातपूरमध्ये तुम्ही बघितलंय की सर्व जाती धर्माचे लोक या समितीमध्ये असतात. गीताताई माझी मुलगी आहे, परंतु ती उपाध्यक्ष आहे. मला सांगा, माझा नातू आहे नागरे कार्याध्यक्ष आहे, मायताई कार्याध्यक्ष आहे. अनेक असे सलीम मामासारखे लोक आहेत, मौलेसारखे लोक, सर्व जाती धर्माचे लोक आपण या महोत्सवामध्ये घेतो. बाळा निकळणी जी तिकडे जी चालू केलेली संकल्पना, बाळांनी पण सांगितलं की आंबेडकर जयंती देखील एकच झाली पाहिजे. आणि खरंच दादा एकच होते. तुम्ही बघितलं लोक पण वर्गाने घेतात, नुसतं पोस्टर लावतात, पण आमच्याकडं मिरवणूक निघते, सांस्कृतिक कार्यक्रम निघतो. सातपूरचं सगळं नाव आपण तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं पुण्या पंचक्रोशीमध्ये नाही तर पश्चिम भागापर्यंत पोहोचवतो. कार्यक्रमाला बराच उशीर झाला आहे, मी जास्त जर बोललो तर अजूनही ताईंचा देखील खरंच अनमोल वेळ आहे तुमचा सगळ्यांचा.
भीम उत्सव समिती अध्यक्षपदी भीमानंद काळे, कार्याध्यक्षपदी सार्थक विक्रम नागरे, खजिनदार रवींद्र बाबुराव काळे, सह कार्याध्यक्षा माया काळे, उपाध्यक्षा गीता जाधव, तसेच मार्गदर्शक म्हणून काळू काळे, रवींद्र छबू काळे, मोगल काळे, अरुण काळे, रमेश काळे, शिवाजी काळे, हनुमंत काळे, अमर काळे, आनंद काळे, वसंत पंडित, राजू नेटावते, श्याम काळे, विनोद काळे, भीमराज काळे, राजू काळे, राजू सोनवणे, एकनाथ ताठे, अशोक उशिरे, भारत काळे, नंदू काळे, संगम काळे, उत्तम गायकवाड आदी उपस्थित होते. दरम्यान या प्रसंगी रवींद्र देवरे, निलेश बंधुरे, दीपक मौले, भगवान काकड, किसन शेवकर, विनोद निगळ, भारत भालेराव, निशांत शेट्टी, पंडित नेटावते, दौलत काळे, श्रीधर पंडित आदी उपस्थित असत. कार्यकारिणी समिती पदाधिकारी कुणाल काळे, तुषार काळे, सिद्धांत काळे, राहुल काळे, शशिकांत काळे, पद्मराज काळे, हर्षल काळे, निलेश काळे, योगेश काळे, राहुल मोगल काळे, रोहित काळे, कुणाल गांगुर्डे, विनोद आवारे, सुनील चंद्रमोरे आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तुषार ढेपले, nashik news, Satpur.